नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर येथून ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव डबल झिरो, ट्रक क्रमांक अठरा एम एच बी जी एकोणीस अकरा तसेच ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव यांच्यात रेशनिंगचा तांदूळ भरून विसरवाडी मार्गे गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात आहेत. याबाबत खात्रीशीर माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकास कारवाई कामी रवाना केले. पोलिसांनी वाहन अडवून कारवाई करत सदर माल वा मालक वसीम, राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा असून तिन्ही ट्रकमधील माल हा गुजरात राज्यात घेऊन जात असल्याचं चालकांनी सांगितले. त्यान्वये नमूद तीनही इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतले. सदर तिन्ही ट्रकमधून एकूण आठशे छप्पन्न क्विंटल रेशनचा तांदूळ व वाहन असं मिळून त्रेपन्न लक्ष शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालंय. त्यान्वये आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.
Navapur तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.